राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. वजन झालंय ऐंशी किलो, आता ते करायचं तुम्हाला पन्नास किलो. आता तीस किलो वजन जर कमी करायचं असेल तर तुमच्यासाठी आजचे व्यायाम आहे. जे आजचे व्यायाम तुमचं ऐंशी किलोवरून तुम्हाला पन्नास किलोवरती आणणारे व्यायाम करायचे. ट्रिपल एक्सेल वरून तुम्हाला स्मॉलवर यायचंय, तर त्याच्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला एकदम स्लिम करणारे आणि बारीक करणारे आणि फिट ठेवणारे असे व्यायाम आहे. व्यायाम सोपे आहे. हे व्यायाम करायचे तुम्हाला सकाळच्या जेवणाच्या अगोदर. सकाळी जे तुम्ही दहा वाजता अकरा वाजता जेवण घेताना त्या जेवणाच्या अगोदर हे व्यायाम करायचे आणि तुम्हाला तीस किलो वजन कमी करायचे. आता तीस किलो वजन जर कमी करायचे असेल तर आपण लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीने हाताला तुम्हाला जाळी घ्यायची आणि जाळी घेऊन तुम्हाला हे हात एकदम वरती स्ट्रेट घेऊन जायचं आहे आणि हा जो पाय आहे ना तो हलकासा तुम्हाला पाठीमागे घेऊन जायचा आहे. दोन्ही हाताची जाळी वरती आणि पाय पाठीमागे आणि तो पाय आणि हात तुम्हाला हे बघा जोडायचे. आता ज्यावेळेस हात मागे जाणार आणि पाय हात वरती जाणार आणि पाय मागे जाणार, कान पूर्ण मांडी आणि पोटावरती येणार आहे, जो फॅट कमी करणार आणि त्याचबरोबर वजन पण कमी होणार. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे व्यायाम तुम्हाला एका साईडने करायचे वीस वेळा. दोन्ही साईडना चाळीसचा सेट घेऊन हे व्यायाम करायचे. सेम व्यायाम, जाळी घ्यायची, उजवा पाय पुढे राहील, डावा पाय हलकासा मागे जाईल आणि सेम दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तीस किलो जर वजन कमी करायचं असेल तर त्याच पद्धतीनं तुम्हाला डाएट पण घेणं खूप जरुरी आहे. डाएटवरती स्ट्रिक्टली लक्ष द्या, नक्की तुम्हाला ह्याचा रिझल्ट होईल. दुसऱ्या व्यायामामध्ये हाताच्या मुठी बंद करायच्या आहे आणि हाताच्या मुठी बंद करून फक्त जो कोपर आहे ना पुढे आणायचा आहे. पूर्णपणे तुमचा गुडघा आणि कोपर समोर आला पाहिजे. इतका ट्विस्ट तुमच्या कमरेला आणि पोटाला आला पाहिजे. ट्विस्ट चांगल्या पद्धतीने बसला म्हणजे चरबी घटणार आहे. हे बघा या पद्धतीनं एक पूर्णपणे समोर आणायचंय, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पन्नास वेळा करायचा आहे. पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. या एरियाला पूर्ण ट्विस्ट करताय, कमी करताय, वेट घटवताय. वजन कमी करण्यासाठी एकदम सोपा आणि फायदेशीर आहे. तिसरा व्यायाम, हाताची जाळी घालायची आहे, एकदम समोर घ्यायचंय हे बघ या पद्धतीने, आणि एकच पाय घ्यायचा आहे वरती. हे बघा, एका साईडनं पंचवीस वेळा, पूर्ण सेट पन्नासचा घ्यायचा आहे. हे बघा, समोर फक्त गुडघा वरती आणायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला पंचवीस पंचवीस वेळा करायचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्हिडिओ जर बघत असाल तर लगेच सुरू करा हे व्यायाम, जे लवकरात लवकर तुम्हाला ऐंशी वरून पन्नास वर यायचंय. पुढचा व्यायाम, हाताला सरळ वरती घ्यायचंय आणि वरती घेऊन फक्त खाली आणून तुम्हाला तळपायाला टॅप करायचंय. हे बघा या पद्धतीने उजवा तळपाय डाव्या पायाला लागला पाहिजे आणि डावा तळपाय उजव्या पायाकडे आला पाहिजे. हात एकदम स्ट्रेट वरती. पन्नास वेळा करायचा आहे. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेला आणि पोटाला पूर्णपणे ट्विस्ट देणारे हे व्यायाम आहे. कंबर आणि पोट कमी करणारे, त्यांचा फॅट कमी करणारे हे व्यायाम आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्हिडिओला शेअर नक्की करा मित्रांनो. जाऊया पुढच्या व्यायामाकडे. हाताच्या मागे दोन्ही हातांना तुम्हाला लॉक करायचंय आणि फक्त हे बघ पायाला वरती आणायचंय. इतका स्पीड आणायचा पायाला की तो तुमच्या हाताच्या लेवलला आला पाहिजे. हे बघ, एक, दोन. पायावरती आणायला तुम्हाला मोठ्या प्रमाणात पोटावरती एफर्ट येतो, चरबीवरती ताण येतो. हा व्यायाम करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम व्यायाम दुसऱ्या साईडला पंधरा पंधरा वेळा करायचा आहे, तीसचा सेट घ्या. चॅनलला सबस्क्राईब नक्की करत राहा मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे तुमच्या बेंबीवरती, मांड्यांवरती, कमरेवरती येतो. त्यांची चरबी कमी करणारे हे व्यायाम आहे. त्याचबरोबर तुमचं वजन घटवणारे हे व्यायाम आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.